कुठलंही पीक घ्या, पिकांवरती सर्वाच धुरळा. तोंडाला नुसतं पाणी पुसायचं की झालं. त्यांच्या पैशानं आमचं होत असलेलं नुकसान भरून निघतंय का? खाण मालकांनी क्रेशरपासून पाचशे मीटरपर्यंत असणाऱ्या सर्वच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, असं अशोक यशवंत यादव सासपडे यांनी आपली व्यथा मांडली.
मी अशोक यशवंत यादव, राहणार सासपडे या गावचा शेतकरी असून हे माझा गट नंबर पंधराशे एकोणनव्वद आणि त्याला लगेच पंधराशे त्र्याण्णव असं दोन गट नंबर आहेत. ह्या या दोन गट नंबरमध्ये मला धुळीचा इतका त्रास आहे की दोन रोड आहेत, उत्तर उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारा हा रस्ता आणि तसेच प- पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारा रस्ता. कॉर्नरला माझं जमीन आहे आणि माझ्या जमिनीची कुठलंही पीक घेतलं, जमीन माझी अ- असल प्र प्रतीची आहे आणि या जमीन कुठलंही पीक घ्या, ही अशी अवस्था धुळ्याची. हे बघा, सर्व धुळा, हे असं धुळा म्हणजे पीक कसं काय येणार मला सांगा. आणि ह्या त्रासून नुकसान भरपाई देतो, हे करतो, ते करतो, किंवा आपल्या तोंडाला पण थोडंसं पाणी पुसायचं की झालं. तर मला सांगा तुम्ही, आमच्या ह्या दुसरं त्या त्यांच्या पैशात हे आमचं नुकसान भरपाई होतं आहे का? की आम्हाला योग्य ती भरपाई मिळावी ही आमची विनंती आहे. तसंच माझ्यापुरतं नाही, क्रेशरपासून त्यांनी तीनशे मीटर पक पकडले. आमची एक इच्छा आहे सर शे- शेतकऱ्यांची की पाचशे मीटरपर्यंत त्यांनी नुकसान भरपाई द्यावं. कसं आहे, त्यांचे ते बी शेतकरी आहेत, रस्त्याच्या खाली जरी असेल व- असले तरी ते बी शेतकरी आहेत, त्यांचं बी त्यांचं बी नुकसान होतं आहे. जसं माझं या वावरात होतं जास्ती, तरी पण मी काय सांगतोय, त्यांना सुद्धा त्यांचा लाभ मिळावा, माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही. आणि दुसरी गोष्ट काय होतं, ह्यांनी धुळा आम्हाला म्हणले की पाणी आम्ही मारतो, पाणी अजिबात मारत नाहीत. मग नुसतं आम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही ग्रामपंचायत स- सदस्य आमची मंडळी आहे, ग्रा तिथं आले की मला पाणी मारतो, काही करत नाहीत. तर याच्यावर सर्व निर्णय होईल, यांनी योग्य तो आम्हाला लाभ दिला पाहिजे. प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी हर वर्षी लाभ दिला पाहिजे. हां, तर तर त्यांनी आपलं याचं मा माझं एवढं हे करून.
अलका निवृत्ती यादव. आमचं क्षेत्र दोन एकर आहे, त्याच्यावर धुरळा उडतं, काय पिकत नाही आम्हाला. यंदा एकच पोतं पिकलंय, ते बी काळं झालंय. मग कशी पोरं जगवायची? मालक नाहीत आमचं शेत. गुरासनी काल कडबा खाता येत नाही, गुरासनी काल चारा चार चारता येत नाही. मग काय उडतं पिकावर, पीक काय पिकत नाही. हा, ह्याचा लाभ काय तरी भेटाय पाहिजे ना.